आपल्याला काय थोडंसं मिटवलं जातं या. आणि नंतर पण हाही त्यांचं त्यांचं चालूच आहे. म्हणजे आतापर्यंत काल परवाच्या पण आपला मुंबईपर्यंत गेला आपला मोर्चा सगळ्यांचा, सगळं मुंबई त्यामध्ये पण त्यांच्या लक्षात आलं, पुन्हा त्यांनी आपलं काहीतरी थोडंसं हे केलं आणि त्याचं आपलं समाधान केलं, पण त्यांना आपलं समाधान झालं नाही. पुन्हा मनोज दादांनी 10 तारखेपासून पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज ते 8वा दिवस आहे. त्याची परिस्थिती आता एकदम हलाखीची आहे. त्यांच्या प्रकृतीला चांगली सुधारणा व्हावं हे आपण सर्वांच्या वतीनं आपण त्या pandurang ाची प्रार्थना करूया, म्हणजे आपण असं करूया. आणि आपल्याला काय माहित आहे, ह्यांनी आता जुलूम ठेवले, आता ह्या शासनानं जुलूम ठेवले आपल्याला. त्यांना माहित आहे हे मराठ्यांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून असं आहे आपल्याला. आता जे आपल्याला नाही, त्या टायमाला ते असे बरेच सरकार लोक त्या टायमाला पण होती, तुम्हाला सांगतो मिळणारी किंवा हे करणारी. आणि आतापर्यंत आपलं 70 वर्षात तीच झालं या. बस आपलं एवढं मोठं आठवण मोर्चा आपण लाखातलं काढलं, सगळं केलं, पण त्या टायमाला आपल्याला काही यश आलं नाही. पण आता एक झाले बरं का, आता एक माणूस त्यांना असा मिळाला की ते माणूस मॅनेजच होत नाही. काय जरी केलं तरी माणूस मॅनेज होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, त्यांचं काय मत होतं माहिती आहे का, आतापर्यंत जसं मॅनेज केलं ना तसं एका माणसाला मॅनेज करायचं आणि सगळा समाज जोडून ठेवायचा, असं यांचं धोरण होतं. पण काय जरी झालं तर ती मनोज दादा काय असं ते समोर मीडियाच्या समोर आहे, आतन बाहेरन कानातन कुणातन अजिबात ती काय माणूस करत नाही तुम्हाला. आपले सगळे आपण सगळेजण बघतोया की समोर काय असली समोरासमोर म्हणतोय ती तुम्हाला. आणि आपल्यातीच लोक आहेत ती, आपल्या बसणार त्या छगन भुजबळाला म्हणा, आमच्या तुमच्या आपलीच गावाची माणसं पण ती. आपले ते नारायण राणे घ्या, काय बोलला परवा ती माणूस, काय अक्कल आहे का म्हणला त्याला, म्हणला त्याला काय म्हणजे हे आहे का म्हणला, पण ह्याला किती अक्कल आहे तुम्हाला सांगतो. ह्याला त्या परवा संसदेत आपण बघितलं असेल, प्रश्न एक आहे आणि उत्तर तिसरं येत आहे तुम्हाला सांगतो. त्याला एवढं कळत नाही तुम्हाला सांगतो, म्हणजे हे किती शहाणा आहे तुम्हाला सांगतो. तिची दोन पोरं तशी तुम्हाला सांगतो. अजित पवार काय बोलत आहे, मराठीच्या आपल्या आहे की काय तर बोलते मला तुम्ही सांगा. म्हणजे ह्यांना आपण आपली म्हणाव का आता म्हणावं म्हणजे आपलं ह्यांना सांगा आपण आपण म्हणजे आपल्याला प्रश्न पडतो आपण हे आपले आहेत ते का, आपल्यासाठी जर काय करत ते स्वतः पंतप्रधान narendra modi साठी असंच आहे. काय त्या स्वागत करा टाळ्या वाजवून. आपल्यात म्हणजे आता महिला सुद्धा आपल्याला बाहेर पडायची गरज झाली हो तुम्हाला. आता आपण आणत नाही आपला, पण आपल्या आता काळाची गरज झाली, आपलं मस्त आता पण आता आपल्याला इलाज नाही तुम्हाला. आता narendra modi सुद्धा स्वतः सांगतात ओबीसी करतात, मग आपल्या ह्या मराठीच्या लोकांना काय झालं आपल्यासाठी भांडायला? हा एक तरी एवढं किती आमदार आहेत आपलं मराठा संख्या माहिती आहे, 148 गाठं माहिती आहे. हा किती आमदार आहेत आपलं मराठ्याचं? 160 का? 160 आहे तर 160 पैकी एका तर मग तीच म्हणतोय एकाला तरी निदान आज काय पूजा सुटते का ह्यांना, ह्यांचं यांचंच पडलंय. आणि ही का माहिती वातावरण नाही माहिती का, ह्यांना पुढचं मरण दिसतंय. या. आज जर मराठीविषयी बोललो ना ह्यांना तिकीट बी नाही काय नाही, ही काय नाही.
बाकीची मत मिळत नाही त्यांना हो.
हा मग त्यामुळे तुम्हाला.
बाकी.
अहो, इम्तियाज जलील ना परवा दिवशी बोलले इम्तियाज जलील.